मजेत शिकूया मराठी. इयत्ता दुसरी, विषय मराठी. मुलांनो, आज आपण पाठ दुसरा मांजराची गंमत हा पाठ अभ्यासणार आहोत. हे जे पाठ आहे ते चित्रवर्णनावरून आपल्याला गोष्ट बनवायची आहे. इथे बघा, प्रत्येक चित्राला नंबर दिले आहेत. पहिला चित्र, दुसरे चित्र, तिसरे चित्र आणि चौथे चित्र. त्याच क्रमाने आपण ही गोष्ट अभ्यासणार आहोत. आपल्याला पहिल्या चित्रामध्ये काय दिसतंय बघा. पहिल्या चित्रामध्ये आई झोपली आहे, दूधवाला आला आहे आणि मांजर टोप घेऊन दूध घेण्यासाठी आले आहे. दुसऱ्या चित्रामध्ये काय दिसतंय? एक उंदीर पळत आहे आणि मांजर दुधाचा पातेला घेऊन त्याला बघत आहे. तिसऱ्या चित्रामध्ये काय दिसलंय? मांजराने काय केलं? दुधाचं पातेलं फेकून दिलं आणि ते उंदराच्या मागे पळायला लागली. आता काय झालं? उंदीर बिळात, चौथ्या चित्रामध्ये आपण काय बघतोय? उंदीर बिळात पळून गेला आणि मांजरीने काय केलं? दूधही फेकून दिले आणि उंदीरही पळून गेला. दूध संपूर्ण आपलं जमिनीवर फेकलं गेलं. आपण चारही चित्र बघितले. चित्रात आपल्याला काय काय दिसलं त्यावरून आपण काय करूया, आता गोष्ट बनवूया. एक मांजर होती. एके दिवशी काय झालं? आई झोपली होती आणि दूधवाला आला. मांजर दूध घेण्यासाठी टोप घेऊन गेले आणि दूध पातेल्यात घेतले. दूध घेऊन येताना मांजरीला काय दिसलं? एक उंदीर. मांजरीला उंदीर दिसल्यावर मांजरीने काय केले? दुधाचे पातेले फेकून दिले आणि उंदराला पकडण्यासाठी त्याच्या मागे धावले. मांजर पाहून उंदीरने काय केलं? तो बिळात घुसला. आता बिळात उंदीर गेल्यावर मांजरीला उंदीरही मिळाला नाही आणि दुधाचे पातेले पण फेकून दिल्यामुळे संपूर्ण दूध जमिनीवर सांडलं.
दिसली त्याची आपण नावं वाचूया. पहिल्या चित्रामध्ये काय दिसते आपल्याला? बाई. हे काय लिहिलेलं आहे? दुसऱ्या चित्रात कोण आहे हे? दूधवाला. माझ्या मागे तुम्ही पण बोला, दूधवाला. तिसऱ्या चित्रात काय दिसते? पातेले. याला काय म्हणतो आपण? पातेले. चौथ्या चित्रामध्ये कोण आहे? मांजर. कोण आहे? मांजर. शेवटच्या चित्रामध्ये कोण धावतंय हे? उंदीर. कोण आहे हा? उंदीर. आपण पुन्हा एकदा नावं वाचूया. तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि माझ्या मागे म्हणा. बाई, दूधवाला, पातेले, मांजर, उंदीर. अशा प्रकारे आपली ही गोष्ट संपली. तुम्ही ही गोष्ट पुन्हा ऐका आणि ही शब्द वाचत राहा.